यशवंतराव कुठं चालवलं इकडं?
अहो चाललोय तिकडे ती म, कुऱ्हाड शेवटायची. ए बांड्या चल की पटापटा.
आओ थांबा की मालक, पाय दुखतात माझे.
मला हे काय पीड आहे?
आता तुझं पाय तू काय तुला कुठे कामाला नेलता मी? चल पटापटा.
बया.
ए, ही कोण आहे?
अहो, गडी आणलाय आप्पा मी कामाला माझ्या.
ती बोलतोय तुमच्या बरोबर, मला सारखं असं असं करते तुम्ही चला.
आओ चला की तुम्ही पण,
हा थांबा, त्याला काय होत आहे?
तुम्ही तुम्ही ते चला. सारखं टांगड्या टांगड्या घालतोय.
ती सवय असते एखाद्याला, असू दे की चांगलं असतं ती.
म्हणजे कुठलं आणलं ह्यांनी धरून? हा?
कुठून आणलंय म्हणजे?
नाही तर घ्या तुमच्या कडत, मला दुखतंय माझे पाय.
बघा आता हे कडव घ्या म्हणतोय.
मग घ्याकडे घेता का?
चला राव.
बया आप्पाची मिशी पांढरी झाली मालक.
अरे पांढरी होते ना तर काळी काय तुला करायचंय?
काय नाही, मिशा बघतोय सारखं टांगड्या टांगड्या घालतोय.
होय अरे तुला विचारून आलाय गावात तू?
हा?
आलो बाबा पोट भरायला.
बरं असू दे, आलाय तर एक काम कर, तेवढी ती कुऱ्हाड शेवटून दे.
बर बर.
बया मालक इथं कशाला आलाय?
जख मारा आलो इथं. कुऱ्हाड शेवटायची का मेडिकल मध्ये जाते कुऱ्हाड शेवटाय?
बया मला वाटलं मेडिकल मध्ये शेवटते कुऱ्हाड.
गप्प आहे. यायला काय मग आणलंय मध्येच उगाच.
बया आप्पा तुम्ही कशाला तेल टाकताय?
मी आपला जातो इकडे.
दे पटक्या शेवटून.
या थोडं थांबून या ना, हे जरा काम आहेत पहिले.
होय, गावात आधी यशवंतरावची काम होतात आणि बाकीच्यांची होत्यात. उरक
बर बर उरकतो नंतर या, थोडं थांबून.
बया दे की शेवटून लवकर, आम्ही काय फुकट म्हणत आहे वय.
मग
काय पिढा दिल की शेवटून ती.
बया आप्पा तुम्ही तर गप्पाच बसा.
हो यशवंतराव, मी माझा मी जातो, तुमचं तुम्ही बघा.
आता
बया मालक मी शेंगा खाल्ल्या नाही आणि टरपण काही उचलणार नाही.
हे काय आता मधीच
अहो आप्पा त्याचं बरोबर आहे, तुम्ही काय सारखं जाऊन द्या जाऊन द्या करताय.
आणि शेंगण टलपर काय म्हणणार?
हा असू द्या किती असतं त्याचं. चला होय लवकर शेवटून दे.
बर बर या.
हा.
बरं कशाला बोलावलंय आम्हाला इथं?
जख मारायला.
अरे जख मारायचं राहू दे, तू सांग कशाला बोलावलंय आम्ही.
अरे नवरात्रीचं नियोजन करायचंय राव पोपटला का तुम्हाला ध्यानात नाही का रे?
साबा
चालायचं का?
मग काय काय ह्याच्या नादाला लागून आपलं
आता काय झालं चालायचं का?
अहो गणपती तोंडावर आल्या, त्याचं नियोजन करायचं का नवरात्र?
नाव ते लांब आहे अजून,
त्याचं घेणं काय आपल्याला? तिला का ती बघतील आपली ती ती बॉडीतली लोक बघतील का?
घेणं नाही असं कसं?
आपलं काय घेणं आहे तिथं?
तसं काही नाही, यंदा सगळं युवा कार्यकर्ते.
हा हा मग
काय युवा कार्यकर्ते आता
मग
पोपट सारखाच अध्यक्ष पाहिजे
त्यांच्याकडे आहेत.
हा
ती पोपट्या तू जरा शांत राहा.
का?
अध्यक्ष तू तुला करायचं आहे तिथे एकावन्न रुपये देतो ना अध्यक्षाचा आव्हान तुला का मला अध्यक्ष केला पाहिजे.
हा मग
नाही नाही त्याचं बरोबर आहे. गेल्या वेळेस मला त्यांनी ढोल वाजून नाही दिलं तिथं.
हा मोठा तुझ्या किरोशनची अवलाद.
आज जाकीर हुसेन राहू दे, मला सुद्धा आरती करून दिली नाही त्यांनी.
मग बरोबर आहे त्यांचं, कसं करून
काय बरोबर आहे?
गेल्या वेळेस बुंदीचं सांग विषय यांना.
देतील तुला?
हा ती बुंदी राहिलेली बुंदी कुठं गेली?
राहिलेली पण ती गेली असेल कोणाच्या मुखात.
मुखात नाही, सरपंचाच्या घरी गेली.
हा
जाऊ दे, कोणाच तरी मुखातच गेली.
तिथनं यशवंतरावच्या वहिनींनी नेली.
मग
पण नेली माणसानीच खाल्ली ना का जनावरांनी खाल्ली?
काय पोपट
आता तेच नाही नाही तेच गरीब आहे, आम्हाला बायका पोर नाही तो.
तुला कोणी नको म्हणलं होतं का? मला का नाही म्हणलं तू तेव्हा?
हात लावून द्याय नाहीत.
काय नाही, एक डोक्यात ठेवायचा आपण सेपरेट.
आता हा, आता गणपती सेपरेट. हा काय?
मी सांगतोय तसं करा मग. आपण त्यांच्याशी बोलू बाप्या आधी, पोपट्या त्यांना बोलू, ते काय म्हणतात बघू.
हा हम्म हम्म हा
त्यांनी जर आत- मागच्या वर्षी सारखं जर तुमच्यावर वागली तर मग तिथनं पुढं मी आहे.
हा नाही तर अध्यक्ष पोपटच.
अरे मंडळाला दुसरं थापण करतो
पोपट अध्यक्ष.
हा चालतंय मग, चालतंय.
हा
चल पप्या, तू बोलायचं तिथं नाही बोलला तर तुला ठोकात टाकील मी.
आता लगेच जाऊ बोलू.
पण
पोपट्या आण्याचा शब्द कधीच व्हायला जात नाही, त्यांना ठेवू.
पण तो अध्यक्ष झाले, मला खजिनदार बनवा.
अरे एकशे एक टाका, तूच खजिनदार माझ्या
मी खजिनदार आहे, हा
हा, नाही एक
मंडळाचा, मी अध्यक्ष.
हा
हा, एक काम कर ना, तू एकवीस दे, तू हो अध्यक्ष, तू अकरा दे आणि तू हो खजिनदार.
हा काय? हा हा
मी जातो घराकडे.
थांब मान्या, तू काहीच देऊ नको, तू उपाध्यक्ष.
हा अहो
आयला का पोपट?
कळलं का? आम्ही हलकी माणसं नाही, तू उपाध्यक्ष.
हा
अहो आपल्या घरी नाही दान आणि मला म्हणा ना ना असली गत झाली का तुमची?
तसं तू विचारच कर नको अन्या, तुला उपाध्यक्ष केला म्हणजे बस आम्ही हलकी माणसं आहे का?
नसू द्या पोपट.
हा म्हणजे पोलीस येऊ दे, काय झालं की म्हणा नाही उपाध्यक्ष धरून मी हाय मोकळा.
हा नाही काय नेत बीत नाही पोलीस काय नाही होत.
अहो ही संस्थापक देऊ का खांद्यावर?
हा नको नको पप्या, लगेच कशाला खांदे, नको मिरू नको.
मिरवणूक काढली असती.
आधी बघा ती वर्गणीच मग काढ स्थापन करा मंडळ.
अरे वर्गणी तर राहू दे, ते नियोजन झालंय. ह्या पप्प्याची खालच्या अंगाला सापान जमीन राहिली, हे कोण टाकू का?
हा तुझ्या बापान ठेवली सहा पाच जमीन
मस्त
गणपती खजिनदार तू,
तुझ्या किडण्या ऐकून बसव की गणपती.
शाबास. अरे तुला खजिनदार करायचंय,
बघा इथं इथं आता सुरुवात झाली तुमची. किडनी तुझं वावारी आणि कशाचं गणपती बसवायचा तेव्हा.
बसावणार.
चला आधी तिथं.
चल.
तात्या सरपंच, यंदा नियोजन कसं काटा झाला पाहिजे काटा.
हा
अरे एक नंबर बोलला. घरपट्टी पानपट्टी वसुलीचं नियोजन असं करतो ना,
अहो घरपट्टी पानपट्टीचं नाही,
मग कशाच
अरे सरपंच असल्यामुळे त्यांचं जब उठला बसल्यासारखं ते डोक्यात.
अहो गणपतीचं नियोजन, गणपतीचं.
गणपती बसवायचं होय? मग असं म्हण की नियोजन.
हा
मला वाटलं घरपट्टी पानपट्टीचं नियोजन करतोय काय.
गणपती पानपट्टीचं नाही, गणपतीचं नियोजन.
पण गणपतीला मी यंदा नाही येऊ शकत, अजिबात येणार नाही बरं का मी.
का हो, काय झालं सरपंच?
आणि निवड आला एक माणूस तो यशवंतराव, तुमचा अध्यक्ष मंडळाचा.
ही मात्र बरोबर आहे ह्यांचं,
आमचा अध्यक्ष?
ही मात्र बरोबर,
मंडळाचा अध्यक्ष कोणी केलाय?
अहो तुम्ही तुम्ही सगळ्यांनी साथ दिली म्हणून तर अध्यक्ष झाला ना.
त्याच्यामुळे मी येऊ शकत नाही. माणसात माणूस ठेवला नाही त्याने. येतंय का मंडळात कोण? हा,
ही बी शब्द बरोबर आहे.
माझ्या मनातलं बोलला तुम्ही.
अध्यक्ष जसं बदलायचं ठरलंय तसं मंडळाचं नाव पण बदलायचं.
का पहिलं नाव काय वाईट आहे वेदाव?
वाईट आणि चांगलं ते सांगू नका, मंडळाचं नाव पण बदलायचं.
सरपंच काय नाव ठेवायचंय?
सरपंच गणेश मित्र मंडळ लोणी भापकर.
कंसात दादासाहेब.
बघा
तू काय मंडळ आहे का?
तुम्ही काय मंडळ आहे का?
ए दादा, तसलं पुढचं बोल नका.
आपण तुम्ही का भांडताय उगाच? अहो सगळ्यांना आपण बोलून घेऊ, एका विचारांना आपण सगळ्यात मिळून ठरवू.
म्हणणं बरोबर आहे.
ते ठरवायचं नियोजन तुमचं तुम्ही करा. तुम्ही दोघांनी नियोजन करा आणि मला फोन करा, मग मी येतो.
चला पाटील, मीटिंग करू आजच्या आजच.
चाल.
कंसा दादासाहेब लिहा आणि हे करा आणि ती करा.
आप्पा अक्षरशः कुऱ्हाडीला धार लावायसाठी नेवाशावर माणसं बोलावलेली मी ती.
आयला बरं झालं राव बोलावला माणूस त्यो. माझं बी खुरपं गोतलंय, मी बी घेतो दार लावून, जाऊ द्या मरू द्या.
आप्पा तुमच्या बी खुरप्याला धार लावायची आहे व्हय?
तू गप, ती जाऊ द्या मरू द्या, ती खुरप आणि कोराड मरू द्या तिकडं. चार दिवसा गणपती आल्यात, गणपतीचं काय नियोजन वियोजन?
आप्पा ते गणपतीचं नियोजन ती यशवंतराव त्याला खंबीर तुम्ही नका लय त्यात बाकी तासात नियोजन करतो मी.
आप्पा मी पण गणपतीला उकडीचे मोदक बनवणार आहे.
हा मग
सर तिकडे मोदक बनवून घाल त्या मालकाला खायला.
अहो घातले असते यांना मोदक, पण यांना शुगर आहे ना.
अय पांड्या कुणाला शुगर आहे?
अहो मालक तुम्हाला नाही, मी पहिले कामाला होती ना, त्यांना शुगर आहे.
मग आता कुणाच्यात कामाला आहे?
सॉरी विसरलोय.
राहू दे ती मोदक आणि बिदक.
चांगला विचारतोयस.
ए ते तुमचं मोदकाचं आणि बेदकाचं राहू दे, त्या ग- गणपती नियोजन बघा काय आहे ती.
हो आप्पा गणपतीचं नियोजन करा, तास लय झाला. आमचा भांडी आहे की काना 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 बाबू उचलून दिल.
बया मालक, मी शेंगा खाल्ल्या नाही आणि मी टरपण उचलणार नाही.
तुला काय वर आवाज आणला आमच्या खांब उचलाय जायचं तिथं संध्याकाळी नाही.
ही काय शेंगाचं आणि टलकराचं मध्येच काढतंय.
अहो आप्पा ते असू दे, ती तसंच असतं. तुम्हाला काय बाकी करायचंय? आमचं आम्ही ते नियोजन करू, तुम्ही नाही त्यात रस घेऊ नका.
बघा बघा ते गणपतीचं काय करायचं काय नाही ते.
करतो करतो.
बर मी काय सांगतोय नीट ऐका.
हा हा
मी जी सांगेल त्याला हाला हा करा. ते माणूस हा एक तर आडका.
चालतंय. हम्म.
हम्म
चला पटकेस.
बरं का अध्यक्ष?
नाही ना गोगल तिकडे.
आता कशाला तुला गॉगल पाहिजे?
पप्प्या मला आता अध्यक्ष नाही म्हणला.
अरे पोपट अजून लगा ती मीटिंग व्हायची, मग तू अध्यक्ष व्हायचा. तुझ्या खिशात तीन रुपये नाही चालला अध्यक्ष व्हायला.
तीन रुपयाचं काय आता?
अरे पोपट्या,
ए अध्यक्ष मान ठोका टाकील.
ए म्हण बाबा एकदा अध्यक्ष.
अध्यक्ष मान.
तुम्ही मला खजिनदार म्हणायचं काय?
अरे ती अध्यक्ष केल्यावर खजिनदार होतो.
ए म्हण तू खजिनदार म्हण, तू अध्यक्ष म्हण. चालू दे तुमचं, मी जातो घरी.
मी मी पोपट्याच म्हणणार.
अरे तो पोपट्याच म्हणला अध्यक्ष याला हानी लहान आहे मी
हा
ए काय यार ऐका माझं ते आयला.
ठोका टाकील सांग समजून. आईला.
लगा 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 लगा. ओ, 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 ओ. अरे अरे पप्प्या, अरे पप्प्या ते आयला आता झाला गाड्या खून का मर्डर होती काय कळना.
सोड सोड. अरे काय झालं?
अरे दगड, अरे दगड सोड पप्प्या.
काय झालं?
काय झालं?
अरे काय करताय तुम्ही?
हा
काय केलं आम्ही?
काय करत होता
काय केलं आम्ही?
चेष्टा चालली आमची.
आता हे?
आमची चेष्टा चालली
तुमच्या बापाने केलती का असली चेष्टा?
का?
अरे बेलून मी म्हणलं आता डोक्यात तुझ्या दगड घालते का मारताय काय?
कोण नाही पप्प्या माझ्या डोक्यात दगड घालेल का?
आणि ही असली चेष्टा असती वय रे.
अहो समजा उद्या अध्यक्षाला कोणी हानमार केलं ते प्रॅक्टिस असाय पाहिजे.
तुमच्या बापाने असली प्रॅक्टिस केलती का?
हा चला काठी घेऊ दे बाप्या, थांब माझी.
बरं चला.
बावळाट कुठली लागा. कसं मंडळ व्हायचं तुमचं तयार?
अरे पा होणार.
इथं चालल्या दारादाऱ्या तुमच्या.
आप्पा निघायचं
हा
चेष्टा चेष्टा लावला का नाही
घरी मग.
आता काय मग कटाळा आलाय जाऊ.
घोडा?
काय झालं?
बया मला बी लय कंटाळा आलाय.
चपलीचा तुटला का नाही?
मग काय तर कर बाप्या.
कोण पोपटे?
आणि पोपट्या काय गावात दोनशे आहेत होय.
कोण पोपटे?
ए
अरे तुला म्हणतोय मी.
अध्यक्ष म्हणायचं यशवंतराव.
आता रे कसला अध्यक्ष?
ए पोपट्या, हे अरे कशाचा अध्यक्ष
गणपती मंडळाचा, गणपती मंडळाचा आप्पा.
हा
आला का अध्यक्ष इथं यशवंतराव आहेत आणि तू कुठनं झाला अध्यक्ष?
नाही नाही, खजिनदार, उपाध्यक्ष ना अध्यक्ष.
अय पोपट्या, जब
ओ यशवंतराव,
काय
तक सूरज चांद रहेगा यशवंतरावचा अध्यक्ष रहेगा. अरे तुला बायको आणा येईना चालला मंडळाचा अध्यक्ष व्हायला.
आप्पा मालक बरोबर बोलते.
मग
काय मालक बरोबर बोलते, टाकील ठोका मी.
काय अय धमकी वाईच.
खजिनदार, उपाध्यक्ष, अध्यक्ष.
ए पोपट्या,
अरे हा की मग
आता रे
आला का? हे काय यांचं चाललंय अध्यक्ष आणि बिध्यक्ष?
काय चाललंय म्हणजे?
हा
अध्यक्ष.
चाळीस वर्ष झाले यशवंतरावच होय,
अय
हा ते बी बरोबर आहे बरं का तुझं, आणि तुमचं ते
नवीन पिढीला नको होय.
मालक
बी बरोबर आहे.
हा मग
मालक बघा ना, ते मला छेडते.
ए पप्प्या गपके.
ए, मी काव छेडले
पप्या तू इकडे
इकडे मध्ये
वाहन टाकीन.
आला का
अय
टाक गारबाट्या ठोका.
जमा व्हायच लागा जमा. यशवंतराव मी काय सांगतोय ती नीट आहे का आप्पा?
हा
आपल्याला बॉडी चेंज करायची मंडळाची.
जमणार नाही, निघा.
आणि बघू आपण सरपंचाला घेऊन नवीन बॉडी तयार करू.
अय जागीदार
चला चला
चला
ए यार पोराव, थांबा थांबा थांबा, ऐकून तर
चला चला
नाही नाही
घ्या रे.
जाऊ दे आप्पा,
नाही नाही, आता सरपंचाकडे जातो आम्ही.
अरे आपण अरे विचार नाही करू आपण.
आता झालं झालं.
अय आप्पा जाऊ दे की त्यांना, सोपं आहे काय?
नाही नाही, मंडळ चालवायचं काय एवढं बी सोपं नाही बरं का.
अय मग अहो गाव जेवण घालील मी, गाव जेवण. ह्यांना जमतं का दावा? ह्यांना खायला नाही आणि चालली मंडळ स्थापन करायला. अरे का अध्यक्ष खुशाल म्हणतात मला व्हायचे. आता पोपट्याची लायकी का अध्यक्ष व्हायची?
तुम्ही तुम्ही बी लय वर्ष झाला अध्यक्ष आहे, मला तर वाटतं द्यावं नवीन पिढीच्या ताब्यात, काय हरकत आहे तेव्हा?
अहो आप्पा तुम्हाला अध्यक्ष केलंय ना,
आलं का आमचं?
नेर राहायचं मोर्चरांना हाणायचं.
दादा, ते सांगितलेलं काम केलं का तुम्ही?
अरे सर्व नियोजन केलंय तात्या, सगळ्याला सांगितलंय.
सगळ्यांना सांगितलं?
उद्याची मिटिंग धरली, त्यामुळे तर सरपंचाला बोलावलंय. काय लोक राहिल्यात त्यांना सांगायचंय. हो का हिथंच आहे ती. ह्यांनी का सुद्धा तोंड केल्यात?
आम्हाला वाटलं तुम्ही गेला.
ए पोपट्या, लगेच घालवतो का आम्हाला?
अहो गावा फिवाला सरपंच,
मग असं कधी म्हणायचा? पण जाऊ द्या मरू द्या, तुम्ही इतकी का असे तोंड केलं तुम्ही?
गणपती आल्यात.
अरे गणपती आल्यात म्हणजे आनंदाची गोष्ट आहे का?
अहो हाय आनंदाची गोष्ट. मग चाळीस वर्ष एकच अध्यक्ष होय,
ही गोष्ट बरोबर आहे.
आपल्या मनातली गोष्ट बोलली.
अध्यक्ष बदलायचा आहे.
अहो नुसता अध्यक्षच नाही बदलायचा पोपट,
मग
हा
अख्खी बॉडी बदलायची.
हा
होय आणि नीट बोल की आम्ही वाडीत आहे.
हो तुम्ही जरी बॉडीत असला तुम्ही त्याच्या हाला हा करताय, तुम्ही सगळी नालायक आहे.
नाही नाही, तस तसलंच झालंय बरं का.
मग
इतक्या वर्ष काय होतंय, बॉडी काय निर्णय घेतला की ते यशवंतराव मध्ये मानलाच नाही, नाही माझंच खरं. पण हे आता आपण आतापर्यंत तेच केलंय.
एका माणसानं अख्ख्या गावाचं नाव घालवलं राव.
त्यामुळेच म्हणतोय सरपंच अध्यक्ष बदलायचा.
तुम्ही सगळे तुम्ही सगळे आहे ना बरोबर?
आम्ही तुमच्या पाठीमाग आहे, अजिबात काळजी करायची नाही.
बा तुम्हाला जमतंय का बघा, नाही तर आमचं मंडळ दुसरं.
नाही नाही
पप्या आम्ही मिटिंग धरली उद्याची.
नाही नाही,
काय उद्या मीटिंग मध्ये या आणि मग काय ठरवायचं ते ठरवू.
हा सांगा सांगा.
चालतंय
ते तर बोलवा आम्हाला आणि बोलवा त्यांच्या साईडने तुम्ही.
अ तसलं होणार नाही, आम्ही तुमच्या माग.
बरं चालतंय,
तुम्ही म्हणचाल ती पूर्व दिशा.
चालतंय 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 चालतंय
शब्द
अरे शब्द सरपंच शब्द आहे हा.
सरपंचाचा शब्द आहे म्हणजे
चालतंय.
चालतंय.
चालतंय सरपंच.
आता काय घ्यायचंच काम नाही राव.
द्यायचंच नाही आता पप्प्या.
सरपंचच आपल्या बाजूने म्हणले हा.
गाव वळू
वळव लगेच उपाध्यक्ष, खजिनदार, अध्यक्ष.
अध्यक्ष त्याला काय लागतं
धिंगाणाच करू.
धिंगाणाची आता गणपतीला सुट्टीच नाही.
डीजे आणू असला थप्पीचा.
रियाकच मोठ.
हा. चला उद्या मिटिंगला जायची, मला जाऊ दे घरी शेळीला खायला आणायचं.
मीटिंगला जायचं, चला. हा हा बघतो मी.
तुझ्या पावतीचं बघ तेवढं.
ए पट्ट्या, कशाला रे मला इथं बोलावले?
हो बोला की तात्या.
दादा सांगा.
ए अन्या बोल की.
बाप्या सांग रे,
हो बोला की काय तुमची दात खेळ बसती मी.
ए अरे काही बोला की बोला की लावले.
हो यशवंतराव, सगळ्यांचं म्हणणं तुम्हाला माहिती आहे काय?
काय म्हणणे?
गणपती मंडळाचा अध्यक्ष बदलायचा आणि तो अध्यक्ष म्हणजे तुम्ही.
हा
अगदी बरोबर.
हा हे बरोबर आहे.
बरोबर. अरे गणपती मंडळाचा अध्यक्ष बदलायचा म्हणजे इतकं सोपं नाही त्याला. बापाची ठेव आहे अध्यक्ष व्हायला कुणी बी.
तर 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 तर
कशाला एवढी उराळा वाळवताय? द्या तरुण पिढीच्या ताब्यात.
अहो पण काय मी वाईट कामं काय केलेत? चांगली तर कामं केलेत.
काय चांगलं काम केलं इचरा बाप्पा.
ए यशवंतराव, तुम्ही गेल्या वर्षी काय काम केलं चांगलं? हा
अहो मान्य आहे मला, मागच्या वर्षी कार्यक्रम माझ्याकडून नाही झाला, पण यंदा माझं लय मोठं नियोजन आहे.
हा नाही झालं.
अहो अक्षरशः मी ल- खेळ रंगला, लावणीचा तमाशा, ऑर्केस्ट्रा असले मोठे मोठे कार्यक्रम आणायचे.
वा वा वा, काय कार्यक्रम ठेवलेत यंदा, वा मस्त. असले कार्यक्रम असतात का?
काय यशवंतराव बोलताय तुम्ही राव? गणपतीचा कार्यक्रम आहे हा.
अहो कार्य आपा कार्यक्रम कसं पाहिजे, कीर्तन पाहिजे, कुठं गजेचा डाव पाहिजे, लेझिम पाहिजे,
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बरोबर.
आणि आणि तुझ्या म्हणण्याला माझा अनुमोदन आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम पाहिजे.
ना आहे, बरोबर आहे.
हा
हा
हा का तुम्हाला एक सांगतो सरपंच, अध्यक्ष बदलायचा आहे तुमचं म्हणणं आहे, मान्य आहे मला, अध्यक्ष बदलू, पण संस्थापक अध्यक्ष यशवंतराव राहणार आणि यशवंतरावच निवडणार कुणाला अध्यक्ष करायचे ती.
हो
बरोबर आहे की हाय,
मान्य आहे का सगळ्यांना?
हा मान्य, चला
बरोबर
मान्य.
चला
आहे,
करा निवड करा.
मान्य करा अध्यक्ष तुम्ही.
बरोबर आहे, बरोबर
कोण लाईक माणूस आहे ना आप्पा, त्याच्यावर मी बोट दाखवू.
आहे. तुमचेच याने
सरपंच अध्यक्ष होते.
अरे वा वा
चालतंय.
आता उपाध्यक्ष आणि खजिनदार ही सुद्धा दोन माणसं ही चांगलीच पाहिजे.
हम्म, हम्म. चांगलीच पाहिजे, चांगलीच पाहिजे.
कोणाला बी येड्या बागड्याच्या हातात देणं काम नाही. काय म्हणायचं बाप्या तुला?
हा बरोबर आहे.
येड्या बागड्यांचं काम आहे काही?
नाही माझ्यासारखं.
नाही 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 नाही, बरोबर आहे.
हा आपण काय करू, उपाध्यक्षपद देऊ दादाला
हा
आणि खजिनदार पद पैसे पाणी आप्पा कोण सांभाळू शकतो चांगल्यापैकी?
हा मी मी मी
पप्प्याला पप्प्याला
ए पप्या,
ए थांबा जरा काका, खजिनदार पद आपण काय करू माहिती का,
दमतो
हम्म.
सरळ एकमुखानी पाटलांना देऊन टाकू.
हा
अरे वा वा वा,
चालतंय.
पैशावाला माणूस आहे, काही गरज पडली तरी पदर खिशात न घालणारा माणूस आहे, त्यांना देऊन टाकू.
हा आहे ना, आहे ना.
आणि
एक नंबर.
सरपंच.
सरपंच कसं काय?
राजकारण. आणि
एक नंबर एक करी कुपन कार.
नाही नाही चालतंय चालतंय.
अ सरपंच काय बोलणं झालं, पलटलं का तुम्ही?
ए आणि तू ग बस आता, यशवंतराव म्हणताल तीच पूर्व दिशा.
बरोबर आहे.
अरे एकदाच माळाचं मनी वाय नाही कुणी अशी गत झाली.
हे
हा
सरपंच, पावती पुस्तक एक तुमच्याकडे देतो, एक माझ्याकडं.
चला.
ए यार का बरोबर बसा की.
आहे
नाही नाही आप्पा, आम्हाला कोण कसं आहे?
अय पटत नसलं तर निघा.
उठ ए उठ बाप्या,
हा, आपण नवीन गणपती नवीन मंडळ.
निघा
दुसरं मंडळ
हा
निघा, तुम्हाला खायला आहे का घरी?
स्थापन करतो.
चालला गणपती स्थापन करायला.
कळल तुम्हाला बी नवीन मंडळ.
नाही तुमच्या टच मंडळ स्थापन केलं तर मग बोला.
हा तुमचे तर बोला.
लगा पप्या,
हा
ए, चला
तुला वर्गणी
चला,
झालं आता, झालं
मागितली,
झाला आता.
झालं.
तुला वर्गणी
अरे काय होती ती
सरपंच, एक पुस्तक तुमच्याकडे, एक माझ्याकडे.
मागितली तर दोन रुपये देतोय.
पाटील, काम कसं ठसून झालं पाहिजे.
वादच नाही करायचं.
एकच नंबर होणार.
दादा, दिवसातच पुस्तक भरू आपण.
चला.
आप्पा आणि दादा, आपण चाललोय आता मूर्ती आणाय.
हो.
मूर्ती कसली घ्याय नका, यशवंतराव खर्च करणार आहे, सगळे पैसे यशवंतराव देईल.
हा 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 बरोबर आहे.
हायला काय यशवंतरावचं बघितलं तुम्ही आप्पा? अहो पाहिजे एवढी मोठी मूर्ती मी घ्यायला तयार आहे. आणि ही बी सांगतो, मूर्ती अशी घेणार ह्याला आजपर्यंत गावात कुणी बघितली नसेल असली मूर्ती घेणार, लय मोठी.
हा. अहो यशवंतराव, गणपती किती दिवस असतो?
दहा दिवस.
आणि शेवटी त्या गणपतीचं काय करावं लागतं?
अहो तसं नाही आप्पा, मोठी का
विसर्जनच करावं लागतं. मोठी काय आणि बारकी काय.
आप्पा, मंडळ तालुक्यात गाजलं पाहिजे.
असलं पाहिजे.
नाही ती बरोबर आहे तुमचं,
लोक म्हटली पाहिजे ही मूर्ती आणली कुणी.
यशवंतराव आप्पाचा सारखा मोडता पाहायचा असतो.
हा आप्पाचं कसं झालंय माहिती का, आपण डोक्यावर घेतली, दुसरं काय नाही.
तेच झालंय काय.
अहो आता योग्य तेच मी सांगितलं तुम्हाला राव.
बरं असू ते तुम्हाला खिशातलं घ्यायचे मग तुम्ही शांत बसा.
नाही मला नाही द्यायचं खिशातलं.
मूर्ती मी एवढी मोठी आणणार आजपर्यंत गावाने बघितली नसेल.
तुमचं कसं असेल तसं बाबा. काय
हा
रोख द्या बरं का पैसे द्यायचं,
हा होती रोख द्या म्हणजे काय, आम्ही काय कोण
परत आमच्या दारात यायचं ती.
आईला मूर्ती मेनच पाड्या मारला राव तुम्ही तर. हा
बरोबर का नाही?
सरपंच? अहो लोक माझ्याकडे पैसे न्यायला येतात कसं माहिती का यशवंतराव? हो हालाकीची परिस्थिती, कचक्याच पाच हजार देतो काढून मी, त्यासाठी लोक माझ्याकडे येतात.
बघितलं बघितलं ते फायनान्स वाला कसं आलं तुमच्याकडे?
हा होती फिरायला तर काय करताय? फायनान्स वाला काय म्हणला माहिती का? अक्षरशः म्हणला यशवंतराव आम्ही लई जणांना कर्ज दिले, आमच्यापासून पैसे संपलेत, तेव्हा तुम्ही जर तू थोडीशी मदत केली तर अजून आम्ही अजून लोकांपर्यंत पोहोचू शकतो, लोकांना कर्ज देऊ शकतो.
राहू दे राहू दे राहू दे.
पाट्या गाडी नीट चालव, नाही तर परत म्हणशील मी नाही शेंगा खाल्ल्या आणि टरपाला कोणी उचलायची, तसला काय उद्योग करू नको.
हो हो मालक.
यशवंतराव काय तुमचा पांड्या सारखं दचका देतोय गाडीला.
गाडी यशवंतरावची म्हणल्यावर दचका बसणारच. यशवंतराव गावात दचका देतो तर गाडीचं काय घेऊन बसला?
आप्पा यशवंतराव दचक्यातला.
दचक्यातला दचक्यातला
आणि मग फायचन
काय का बोलताय?
तसलं काय बघताय आप्पा?
हो मालक, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफल उचलणार नाही हं.
हो
नको उचलू.
झाली पिढा सारखं चालूच आहे.
यशवंतराव ही शेंगाच काय सारखंच मी दळून आणेल आणि कपरी पेंट काढली याची.
आणि तुम्हाला शेरड बिरड आहेत का चारायला? खपली आप्पाला चारा वय सुधरेल तरी.
तुम्हाला चारेल.
होय कुठून आणलंय?
दोघं बी मी खा.
आप्पा यशवंतराव जे गडी येतात कामाला हितलं नसते, बाहेर देशातलं बाहेर गावावनं
हा का फुकटच वापरा आणताय काय रे?
फुकट येतात का त्यांना पगार, साधारण त्यांना पगार आप्पाची रोजची कमाई आहे ना त्याच्या तीन पट
दादाची म्हणा,
दादाची म्हणा दादाची.
आप्पाचे म्हणतोय मी.
दादा माझ्या
तुमच्याकडे बघितलं म्हणजे काय परत आप्पाला राग आला असता. आप्पा म्हणला असता माझ्याकडे काय असं बोलताय, मला तसलं चालत नाही.
त्याला बोला येईना दडण आणलाय कामाला गडी.
आप्पा यशवंतरावचं गडी सगळे लई युनिक असतात राव.
रातभरी असते.
बर मी काय सांगतोय नीट ऐका.
बोला.
हा
तिथं गणपती बघाय गेल्यावर
हा
हा
त्याला त्याला हात लावू नका.
नाही भाऊ, हे पोपट्याला सवय.
नाही, मी कशाला पापी हात लावतोय रे?
ती नाजूक वस्तू असते, तिथं काय तुटल फुटल काय तसलं होईल.
हा माहिती आहे, आम्हाला कळा नाही. हा
अहो ती गपचीत टाकाय बसली.
काय माझ्या मागे तसला उद्योग लावू नका मोकळा, नाही तर करा मग जगात तिथं कुस्त्या.
नाही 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 कुस्त्या बिस्त्या कुठल्या तवा
पोपट्याला कांच मी गपचीत खिशात बिशात टाकेन मूर्ती.
तसलं काय चटळपण करू नका.
आणि किस किसच नाही पाहिजे मेला, कुठलं टाकल?
काय काय मग
ते लय बारीक आहे, त्यात मूर्ती बसती का?
तुझं काय सांगा
पप्प्या मला जरा तुझ्यावर डाऊट येतोय.
हा?
नाही.
यशवंतराव कुठे घेऊन आलाय आम्हाला?
सरपंच राव आपल्या गावाच्या शेजारी राव वाकी गाव, कसल्या भारी भारी मूर्त्या मिळतात. नमस्ते सागर शेठ,
नमस्कार, या या या.
नमस्ते.
आपला परिचय करून द्या.
आपला आहे वाकी गावामधील कार्तिकी आर्ट्स. आपल्याकडे हा आपल्याकडे मंडळाच्या मूर्तीपासून घरगुती बसवण्यापर्यंत मूर्ती भेटतात आणि तुम्हाला पाहिजे अशा सुबक मूर्ती आहेत आपल्याकडे.
कार्तिकी आर्ट्स का? हा हा. नाही नाही, छान मूर्ती बनवल्या
नाही, मूर्ती एकच नंबर आहे,
आपा सरपंच कशी
एकच नंबर आहे यशवंतराव.
एक एक नंबर मूर्ती बनवली.
काय मूर्ती असं वाटतंय आत्ता बोलेल.
हो हो.
आणि आपण खुशालराव बाबा टाकत कुठं पुण्याला जा आणि मुंबईला जा मूर्ती आणणार, आपल्या गावा शेजारी गाव बारामती तालुक्यात.
मूर्तीत राव साक्षात जीव जीव दिलाय मूर्तीत, असं आलंय.
हा मग म्हणून इथं तुम्हाला घेऊन आलोय मी.
सागर शेठ, मूर्ती एकच आहे का आपल्याकडे अजून पण आहेत?
हा, अजून पण आहेत ना आपल्याकडे, काय पाठीमागे भरपूर मूर्ती आहेत.
साधारण किती फुटापर्यंत मूर्ती आपल्यापाशी?
साधारण सहा ते सात फुटापर्यंत मूर्ती आहेत.
शंभर ते एकशे एक फुटापर्यंत मूर्ती आपल्याला पाहिजे होती.
यशवंतराव कुठे पण वाढीवपणा का?
आवाज सरपंच, महाराष्ट्रात कोणाकडे मूर्ती नाही ना अशी मूर्ती न्यायची माझ्या डोक्यात.
काय डोकं बिकं फिरले काय तुमचं? महाराष्ट्रात नाही गणपती बसवायचा आपल्याला, आपल्याला गावात गणपती बसवायचा.
जाऊ द्या सागर शेठ, सगळ्यात बारकी कुठली ना ती दाखवा.
हा
आहे आपल्याला दुसऱ्या गोडाऊनला आहे.
चला.
आप्पा चला की आपण दुसऱ्या गोडाऊनला जाऊ.
आपा तुम्ही जा,
अहो जाऊ ह्यांच्या बरोबर.
अहो चला की आप्पा.
आपा जा की राव.
आप्पा चला की तिकडे छान छान मूर्ती आहे तिकडं.
अरे बंडो सगळे तिकडे गेले ते
अहो अहो तिकडे छान छान मूर्ती आहे तिकडे चला.
माणसं काय म्हणतील, बावळा टाकत काय लावले ते?
अहो कोणी काय म्हणत नाही, चला की तिकडे छान छान मूर्ती आहे.
नको नको नको, नाही तर काय टाकेन तुला.
अहो आप्पा, अहो आप्पा चला की. काय बया, चला की आप्पा.
माझी परा अब्रूक जाईल ना का? ए बंडो
चला पुढं बघत चला.
ती बघा की ती मला वाईस बरी वाटती.
पुढं अरे ही कशी काय वाटती मूर्ती?
हा ती बघू ना पुढं चला.
कुठं पुढं कुठली?
कुठली आता बघा बाबा, बघा तुमच्या ह्यानी बघा परत म्हणायला
नाही नाही
अरे हो का पोपट्या काठी याच्याकडे.
हा पोपट्यागत काठी तुझ्यागत केस.
ना, ही मूर्ती घेऊ आपण. हा हा हीच घेऊ आपण.
अयो नाही हो का अभ्यास करताना मी
नको नको, ही वर भारी या.
मोठा तू मास्तर व्हायचा आहे लगेच अभ्यास करताना घेऊ मूर्ती.
का
अरे पप्या हीच चांगली.
अहो, तुम्ही कधी शाळा शिकलाय का तवा? मग तुम्हाला
अहो काठी माझ्यागत हातात तसं असतं. ही मूर्ती चांगली आपल्या मंडळात.
माझ्याकडे अभ्यास करताना वय आहे की मग.
तो नको बाई, तू कधी शाळेत गेला?
ए राहू दे, ही मूर्ती घेऊ, त्या मालकाला सांगू आणि डन करून टाकून त्यांना काय असेल थोडंफार पैसे देऊ, बुक करून ठेवू.
हा हा डन करू. हा बुक करून ठेव.
हा तसं कर.
ओके झालं मनाचं समाधान.
हा
आप्पा चला की आतमध्ये.
आता आलोय की आता.
हा बघा की,
हा हा खूप छान आहेत मूर्ती.
अहो तिकडं बघा की आपले विरोधक आहे तिकडं.
जाऊ ते बंडो, आपल्या गावातलीच आहेत ते, काय बाहेरची आहेत का?
बया आप्पा जाऊ दे त्यांना. ही मूर्ती बघा कसली भारी मूर्ती आहे.
होय राव, छान आहे छान आहे.
पोपट त्यांना सांग मूर्ती ती बुक झाली.
हा
हा
बर काय करू, त्यांनी ती बुक केली असली ना आपण दुसरी बघू. त्याच मूर्ती काय आहे तेव्हा?
आप्पा मी शेंगा नाही खाल्ल्या टरपण नाही उचलणार.
अय तुझी टरपालन तुझा शेंगा, तुझ्या शेंगातला दाणा काढून असा टेचील ना तर त्याला खपरी पॅन्ट सगळंच काढील.
आप्पा
हा ए बोलतो उतर्या
मला हाच गणपती आवडलाय. बया आप्पा,
अरे सोड की मला.
आपल्याला का
दमला का बापा?
बया आप्पा,
नाही सोड. हे आपण भेटपान काय दिलता का ठेवून मग?
अरे हो आपल्यालाच
आपण गणपती घ्यायला
बया आप्पा,
घ्यायची
आलोय का?
आपण आम्ही मूर्ती बुक केली ना ती.
अरे बाबा ती तुम्हीच घ्या. बंडो आपण दुसरी मूर्ती बघू.
ती बेलन ना का अरे घ्यायची आपल्यालाच पप्या, आपलीच आहे मूर्ती काढ पोपट.
त्या मूर्ती काय आहे?
मी तुम्हाला दाखवू आहे मग.
तुम्ही घ्या ती.
बया आप्पा.
आप्पा
तुला बी तीच मूर्ती गावली का बघायला पसंत पडली का?
आप्पा घेऊन जाऊ दे.
चल बाई चल.
बाई आपण बाई टप्पा.
नरेंद्र
केली का बाबा आपण चांगले ह्याला आलो, इथं भांडण नाही करावं.
आपण बुक केली.
मग काहीतरी आता आपण काय बोललोय का त्याला?
मग जाऊ दे, आपण केली त्या मालकाला सांगू,
जाऊ दे म्हणजे आपण बुक केली.
हम्म.
सागर शेटला मी सांगतो ती मूर्ती बुक झाली.
चला.
कशाला भांडण करता लागा?
बया सरपंच काय सांगू तुम्हाला,
काय झालंय
अय, यार, काय झालं मांड्या?
यशवंतराव? बघा तुमचा गडी
पण बंद झालं काय?
म्हणजे काय झालं
आपल्या त्या विरोधकाने खूप त्रास दिला मला.
आता? कोण होत?
बघा आता.
अहो आन्या पोप्या आणि ती पप्या त्यांनी गणपती पास केला, त्या बांड्यांनी ते बीच गणपती पसंत केला.
काय म्हणले? तुम्हाला नाही सांगता आलं का इथं?
अ, सांगितलं की पण ही तरी ऐकतंय होय.
हो सरपंच, तुम्हाला लय पुळकाय त्या आण्याचा आणि त्या पप्प्याचा. ती बघा ती निस्तारा काय ती.
आज सांगतो ना मी त्यांना, समजून सांगतो. रडू नको, ओगे ओगे नको रडू.
अय पाट्या बस, डोळे पुस, मुळ मुळ रडू
चला
डोळपोस
नको बायांकत.
अ, चला की चला चला चला.
आणि नाही वेळेला टाकायची एक तिथंच.
हो, चला गणपती घ्यायचाय, चला.
चला
अजून परत बघायचं आपण.
मग काय
आम्हाला आता झाले की आता काय ताव पैसे देऊ त्यांना.
चला मग.
काय तुम्ही अध्यक्ष आणि ह्यो खजिनदार झालाय.
हा, अध्यक्ष आम्ही
होय आणि अय, आणि गणपती आमच्या बंड्याला आवडलाय आणि तो तोच गणपती मी घेणार.
मी घेणार म्हणजे आम्ही बुक केला, आम्ही त्यांना
असं आम्ही
हा.
पैसे दिले, आम्ही घेऊन चाललोय.
बुक केलाय आधी यशवंतराव, तसलं बोलू नका.
किती पैसे दिलेत?
आम्ही किती का द्याय ना?
दीड लाख रुपये जरी त्याने मागितलं ना मला तरी ती देणार, पण गणपती
ए बंड्या कुत्र्या.
पप्प्या ही
अय, अय पप्प्या
अ,
काय
बुक्का घालील ना.
अ, यशवंतराव.
टाकेल त्याला मी.
अय,
ए,
काय
हात नाही लावायचा, अय,
यशवंतराव.
माग
ए यशवंतराव,
हात नाही लावायचा.
गणपती आम्ही घेतले.
अरे काय माणूस आहे. ए गप बसा तुम्ही सगळे, अजिबात तंटाळा करायचा नाही. अरे गणपती खरेदी करताना जर तुम्ही एवढा तंटाळा चालू केलाय तर दहा दिवसात तुम्ही काय करताल? हा
अहो आप्पा काय सांगायचं तुम्हाला, दहा दिवसात नाही मर्डर पडला तर बोला काय रे पोपट.
हा, दोन मिनिटात
काय बोलतोय ना काय नाही तू,
आम्ही बी कमी नाही हा?
दोन मिनिटात दोन मिनिटात कमीचा विषय नाही.
मग तुम्ही सांगा की आता करायचं काय?
काय करायचं म्हणजे?
आम्ही गणपती घेतला.
ते आठ फुटी मूर्ती नाही आणि काय नाही. ह्या पोरांनी घेतली ना गणपती, हा सर्व जणांनी गणपती बसू आणि एकत्रित गणपतीचं मंडळ आपण स्थापन करू. काय सर्व धर्म समभाव मंडळाला आपण नाव देऊ, सर्वांनी एकाच गणपती जायचं आणि सर्वांनी मिळून आनंदाने ते सण साजरा करायचा गणपतीचा.
मान्य नाही आपल्याला, नाही मान्य.
का बरं?
अ आप्पा एक काम करा ना,
एक तर तुम्ही काय केलंय, दमदाटी देऊन वर्गणी गोळा केली, ती सगळे फुटेज कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे, ती मी पोलीस स्टेशनला जाऊन दाखवीन आणि दोघांचीही परवानगी रद्द करायला लावीन मी.
हा हा बरोबर. हा
यशवंतराव, आपल्या गावात गणपती बसवून देणार ना पोलिटिशियन.
माझ्या डोक्यातच नाही आला राव सरपंच.
उद्योग नको.
आपा
आपल्याला दुसरीकडे पळावं लागेल.
काय करू, एका ठिकाणी गणपती बसू आणि गोया गो- गोण्या गोविंदाने आपण ते गणपतीचं दहा दिवस चांगल्या आनंदात साजरं करू.
हा.
एखादा मोठा कार्यक्रम ठेवू.
हम्म.
हो का आपा, आमचं एकच म्हणणं होतं तिघांचं, आपल्याला सगळे जाती धर्म एकत्र करून सार्वजनिक गणेश मित्र मंडळ बनवायचे.
आणि हा हा. हो हो.
आता त्याला नाव तुम्ही द्यायचं आणि तुम्हाला आमचा पूर्ण पाठिंबा. नको आम्हाला पद, नको आम्हाला काय, आम्ही झटून काम करू,
नको काय, आम्ही बाकी.
हा.
बाकीच्यांचं आम्हाला घेणं.
आणि नाव काय द्यायचं? सर्व धर्म समभाव गणपती मंडळ.
यशवंतराव, होऊ द्या खर्च, कार्य आहे गावचं.
घरचे ऐका, थांबा जरा, आमच्या बंड्याचं बी काहीतरी म्हणणं गेला का, त्याचं बी ऐकून घ्या की.
हा. हा.
हा हा हा.
मालक, मी शेंगा खाल्ल्या नाही, टरपण उचलणार नाही.
अरे शेंगा.
मगाशी सजेशन टिचली मी नाही तुला टीचिंग.
चल.
गप्प आहे.
गणपती बाप्पा.
आमचा बंड.
मोरया.